नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी मित्रांनो आई अंबाबाई मंदिराच्या जवळ आलेलो आहे. भवानी मंडप हा एरिया, या ठिकाणी बऱ्याच महिला वेगवेगळे पदार्थ विकत असतात. हे स्टॉल्स खूप प्रसिद्ध झालेले आहेत. आता श्रावण चालू आहे. या श्रावण महिन्यामध्ये उपवासाचे पदार्थ म्हणजेच खिचडी, साबुदाण्याचे भजी, साबुदाण्याचा वडा हे पदार्थ या ठिकाणी तयार होत असतात. बघा, इथं मोठ्या आकाराचा हा साबुदाण्याचा वडा खूपच प्रसिद्ध झालेला आहे आणि आता तयार होत आहे. साबुदाण्याची खिचडी आपण करतो तशाच पद्धतीनं साबुदाणे भिजवून घेतले जातात आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, मिरचीचा तडका लावला जातो आणि अशा पद्धतीनं एक गोळा करून असं एका प्लेटवर थापलं जातं आणि एकदम अलगद हातानं हे तळण्यासाठी सोडलं जातं. खूप प्रसिद्ध झालेलं आहे. सध्या 20 रुपयाला प्लेट अशा दरानं या ठिकाणी मिळत आहे. बघा, आता सोडलं जातंय तेलामध्ये, एकदम मस्त खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत होत आहे. बघा, हे साबुदाण्याचं आता तयार केलेलं हे मिश्रण आहे, त्याचा असा गोळा केला जातोय आणि आता परत एकदा प्लेटवर थापलं जाणार. याबरोबर एक शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी मिळते, ती सुद्धा एकदम खूप मस्त असते. नक्कीच खूप छान पद्धतीनं या महिला या ठिकाणी हे पदार्थ तयार करत असतात. खिचडी, साबुदाण्याचा हा वडा, त्याचबरोबर भजी हे सुद्धा आता तयार होणार आहे. पुढच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत भजी कशी तयार होते. संचितानं टेस्ट केला, खूपच छान होता आणि खमंग खुसखुशीत तिला आवडला. नक्कीच त्या ठिकाणी ती मला घेऊन आली होती आणि मला सुद्धा हा पदार्थ आवडला फार. करणार भजी? करणार आहे?
हो, करणार.
करा. साबुदाण्याची भजी करण्यासाठी आता बटाटा घेतलेला आहे, यामध्ये टाकलेला आहे, जो भिजवलेला आहे थोडा वेळ आणि आता हे मिश्रण याच्यामध्ये मिक्स केलं जाणार आणि ही बटाट्याची भजी मोठ्या आकाराची सोडली जाणार.
ताई, तो अजून एक द्या हो, आता गरम काढलेला त्या दादांना.
मागे मोबाईल तो दिसायला लागला. भजी कितीला?
ती 25 रुपये.
25 रुपयाला किती असतात?
4 पीस येतात.
4 पीस.
त्यात आणि पाच सहा.
कोल्हापूरमध्ये देवासाठी जे अनेक भाविक येतात ते हे पदार्थ नक्की ट्राय करतात आणि खूपच भजी, त्याचबरोबर मसाला पाव हो सुद्धा पदार्थ खूप प्रसिद्ध झालेला आहे कोल्हापूरमध्ये. नक्की एकदा या ठिकाणी तुम्ही ही स्पेशल साबुदाण्याची भजी जी आहे किंवा साबुदाण्याचा वडा आहे, थालीपीठ टाईपमध्ये केलेला आहे, तो ट्राय करून बघा, खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. असला याचा होता ना, भजीचा होता त्यांचा, तो पालक भजी स्पेशल आहे त्यांच्या, फेमस आहे. वडा पण खमंग खुसखुशीत भजी आता रेडी झालेली आहे आणि आता ती ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि तुमच्या शहरामध्ये कोणता असा उपवासाचा पदार्थ फेमस आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.